आणि आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते, महत्त्वाची Breaking News. केंद्राने कोणतीही भाषा राज्यासाठी बंधनकारक केलेली नाही. तीन भाषांपैकी दोन भाषा आपल्या देशाच्या संबंधित असल्या पाहिजे असं सांगण्यात आल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे. महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय भाषेसंदर्भातली. सक्तीकरण अनिवार्य या शब्दाला स्थगिती देण्यात आली आहे. लवकरच सुधारित जी आर येणार असल्याची माहिती देखील शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कोणतीही भाषा compulsory, बंधनकारक असं कुठलंही केलेलं नाही. अनिवार्य हा अ, शब्दाला आम्ही स्थगिती करतो आहोत आणि यथावकाश नवीन शासन निर्णय मग वेगवेगळे, जसं मी आता बोललो की तृतीय भाषा दुसरा कोण काय बोलत असेल मग तिथे विद्यार्थी संख्या किती आहे, त्याला शिकवणारा कोण आहे, तर या संदर्भामध्ये सविस्तर अभ्यास करून त्याचा सुधारित शासन निर्णय निर्गमित केला जाईल.